बघणार आहोत 1 मे 1960 ते वर्तमान 2021मध्ये महाराष्ट्रातील जिल्हे आणि प्रशासकीय विभागामध्ये झालेला बदल. तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात 26 जिल्हे होते, तर वर्तमानमध्ये 36 जिल्हे, एकूण 10 नवीन जिल्ह्याचा समावेश महाराष्ट्रात झालेला आहे, अर्थातच नवीन जिल्हे बनवले आहे. तर 1 मे 1960 रोजी जे 26 जिल्हे होते त्यातील 13 जिल्हे हे बॉम्बे प्रेसिडेन्सीचे होते, 8 जिल्हे जे मध्य प्रांत व विदर्भाचे होते, तर 5 जिल्हे जे होते ते हैदराबाद संस्थानाचे मराठी भाषिक जिल्हे होते. वर्तमानमध्ये जे 36 जिल्हे आहेत त्यातील 11 जिल्हे विदर्भातील, 8 जिल्हे मराठवाड्यातील, 7 पश्चिम महाराष्ट्रातील, 7 कोकणमधील आणि 3 खानदेशमधील असे मिळून 36 जिल्हे वर्तमानमध्ये आहे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात 4 प्रशासकीय विभाग होते. त्यामध्ये नागपूर प्रशासकीय विभाग, औरंगाबाद प्रशासकीय विभाग, त्याच्यानंतर पुणे प्रशासकीय विभाग आणि कोकण प्रशासकीय विभाग होते. मात्र वर्तमानमध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आहे, ज्यामध्ये नाशिक आणि अमरावती या 2 नवीन प्रशासकीय विभागाची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे औरंगाबाद प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग, अमरावती प्रशासकीय विभाग, पुणे प्रशासकीय विभाग, नाशिक प्रशासकीय विभाग आणि कोकण प्रशासकीय विभाग या सर्वांना मिळून सध्या वर्तमानमध्ये 6 प्रशासकीय विभाग आहे. तशा प्रकारे 1 मे 1960 पासून तर 2021 पर्यंत महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग आणि जिल्ह्यामध्ये झालेला हा बदल होता.
प्रशासकीय विभाग, प्रादेशिक विभाग व प्राकृतिक विभाग. तर सर्वप्रथम महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग बघता महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहे, तर प्रादेशिक विभाग मात्र 5 आणि प्राकृतिक विभाग जे आहे ते फक्त 3च आहे. तर प्रशासकीय विभाग हे प्रशासनाच्या सोयीसाठी निर्माण केले जातात आणि महाराष्ट्रात ते 6 आहे. ते काहीसे अशा प्रकारे आहे: औरंगाबाद, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, कोकण. कोकणलाच मुंबई प्रशासकीय विभाग म्हणत असतो. त्याच्यानंतर महाराष्ट्रात काही प्रादेशिक विभाग असतात ज्यांचं एक ऐतिहासिक आणि राजकीय कारणामुळे निर्माण करण्यात आलेले असतात. तर त्यांची संख्या महाराष्ट्रात 5 आहे. ते आहे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ. त्याच्यानंतर प्राकृतिक विभाग जे आहे ते प्रकृतीच्या नुसार बनवलेले जात असतात. तर महाराष्ट्रात असे 3 प्राकृतिक विभाग आहेत, ज्यामध्ये कोकणची किनारपट्टी, पश्चिम घाट जो सह्याद्रीचा महाराष्ट्रातील भाग आहे आणि महाराष्ट्रीय पठार जे दख्खनच्या पठाराचा एक भाग आहे.
महाराष्ट्रातील आपण प्रशासकीय विभागाचा विचार केला तर सर्वप्रथम आपल्याला माहीत असलं पाहिजे की महाराष्ट्राची निर्मिती पूर्वीच्या द्वैभाषिक मुंबई प्रांतापासून करण्यात आली आहे. या द्वैभाषिक मुंबई प्रांताची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी करण्यात आली होती आणि याच द्वैभाषिक मुंबई प्रांतापासून महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली होती 1 मे 1960 रोजी. मात्र महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली होती तेव्हा महाराष्ट्रात एकूण 26 जिल्हे होते आणि 4 प्रशासकीय विभाग होते. जी 4 प्रशासकीय विभाग होती त्यामध्ये कोकण प्रशासकीय विभाग, ज्यालाच आपण मुंबई प्रशासकीय विभाग म्हणत असतो, नंतर औरंगाबाद प्रशासकीय विभाग आणि नंतर नागपूर प्रशासकीय विभाग व पुणे प्रशासकीय विभाग. मात्र वर्तमानमध्ये महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे व 6 प्रशासकीय विभाग आहे. तर जे 2 नवीन प्रशासकीय विभाग वाढले ते म्हणजे कोणती, तर नागपूर प्रशासकीय विभागामधून अमरावती प्रशासकीय विभाग निर्माण करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पुणे प्रशासकीय विभागामधून नाशिक प्रशासकीय विभाग. अशा प्रकारे पहिलेचे 4 प्रशासकीय विभाग आणि नंतर अमरावती आणि नाशिक प्रशासकीय विभाग, अशा प्रकारे हे 6 प्रशासकीय विभाग वर्तमानमध्ये आहे.
महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागाचा जर क्षेत्रफळानुसार जर क्रम बघितला तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की वर्तमानमध्ये भारतात एकूण 28 राज्य आहे. त्यातील एक राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य.
आता महाराष्ट्र राज्य जर बघितलं तर क्षेत्रफळानुसार हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे. पहिल्या क्रमांकावर जे येत असते ते येत असते राजस्थान, दुसऱ्या नंबरवर मध्य प्रदेश, तिसऱ्या नंबरवर महाराष्ट्र. आता या महाराष्ट्रातील जर प्रशासकीय विभागाचा आपल्याला क्षेत्रफळानुसार उतरता क्रम बघायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये वर्तमानमध्ये 6 प्रशासकीय विभाग आहे, मात्र 7व्या प्रशासकीय विभागाची चर्चा चालू आहे. आता पहिला जर बघितला तो आहे औरंगाबाद प्रशासकीय विभाग. हा क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे, ज्याचं क्षेत्रफळ 64,813 चौरस किलोमीटर एवढा आहे. त्याच्यानंतर येत असतं नाशिक प्रशासकीय विभाग, मग पुणे प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग, अमरावती प्रशासकीय विभाग आणि कोकण किंवा त्यालाच आपण मुंबई प्रशासकीय विभाग अशा स्वरूपाचा हा उतरता क्रम आहे क्षेत्रफळानुसार. म्हणजेच कोकण अर्थात मुंबई प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ हे सर्वात कमी असणार आणि ते असं 30,728 चौरस किलोमीटर एवढं. त्या व्यतिरिक्त बाकीचे जे उरलेले प्रशासकीय विभाग आहेत त्यांचं क्षेत्रफळ सुद्धा देण्यात आलेलं आहे, ते बघून घ्या.
महाराष्ट्र राज्यातील 6 प्रशासकीय विभागांचा लोकसंख्यावार क्रम. तर आपल्या महाराष्ट्रातनी जे आहे ते एकूण 6 प्रशासकीय विभाग आहे, त्यांना आणखीन 36 जिल्ह्यातनी विभागण्यात आलेला आहे. जर सर्वप्रथम बघितलं तर कोकण प्रशासकीय विभाग किंवा त्यालाच आपण मुंबई प्रशासकीय विभाग असे म्हणत असतो, यामध्ये लोकसंख्या सर्वाधिक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येत असतो पुणे प्रशासकीय विभाग, तिसऱ्या क्रमांकावर औरंगाबाद प्रशासकीय विभाग, चौथ्या क्रमांकावर नाशिक प्रशासकीय विभाग, पाचव्या क्रमांकावर नागपूर प्रशासकीय विभाग, त्याचप्रमाणे सहाव्या क्रमांकावर अमरावती प्रशासकीय विभाग. तशा स्वरूपात हा लोकसंख्येनुसार जे आहे प्रशासकीय विभागांचा उतरता क्रम आहे. आपण जर महाराष्ट्रातील प्रादेशिक विभागाचा तालुक्याच्या संख्येनुसार जर क्रम बघितला तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की महाराष्ट्र या भारतीय राज्याची विभागणी आपण एकूण 5 प्रादेशिक विभागामध्ये केलेली आहे. ती प्रादेशिक विभाग जर आपण तालुक्याच्या संख्येनुसार जर बघितली तर सर्वात मोठा प्रादेशिक विभाग आहे तो म्हणजे विदर्भ किंवा त्यालाच आपण वऱ्हाड प्रांत म्हणतो. यामध्ये एकूण 120 तालुके आहे. त्याच्याहून कमी जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे एकूण 87, मराठवाड्यामध्ये 76 आहे, कोकणमध्ये 50 आहे आणि खानदेशमध्ये 25 आहे. अशा रीतीने विदर्भ किंवा वऱ्हाड प्रांतामध्ये सर्वाधिक महाराष्ट्रात तालुके असून ते म्हणजे 120, तर खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके आहे ते म्हणजे 25. अशा प्रकारे 358 तालुके आहे. मात्र कोकणमध्ये जे 50 तालुके आहेत त्यातनी जर आपण विचार केला तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहे, बोरिवली, अंधेरी आणि कुर्ला. हे तालुके जे आहे फक्त प्रशासकीय सोयीसाठी निर्माण करण्यात आलेली आहे, ही तालुके नाही आहे. म्हणून कोकणमध्ये वास्तविक बघता फक्त 47च तालुके आहे. म्हणून महाराष्ट्रात 355च तालुके आहे, 358 नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
तर महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आणि 36वा जिल्हा जो आहे तो पालघर आहे. हे 36 जिल्हे 6 प्रशासकीय विभागानुसार विभागण्यात आलेले आहे आणि याचं कारण तुम्हाला माहीत आहे, प्रशासकीय सोयीकरिता. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त जिल्हा असलेला प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद. नंतर कोकणमध्ये एकूण 7 जिल्हे येतात, नागपूरमध्ये 6, नाशिकमध्ये 5, पुणेमध्ये 5 आणि अमरावतीमध्ये 5. तर नाशिक, पुणे, अमरावतीचा अशा प्रकारचा क्रम काय आहे, तर यांचा जेव्हा संख्या सारखी असते तालुका किंवा जिल्ह्याची, तेव्हा त्यांचा क्रम जो आहे तो त्यांच्या जो क्षेत्रफळ आहे याच्या उतरत्या क्रमानुसार लावत असतो. तर हा होता प्रशासकीय विभागाचा उतरता क्रम त्यांच्या जिल्ह्याच्या संख्येनुसार.
आपण जर महाराष्ट्राला किती कृषी हवामान विभागामध्ये विभागण्यात आले आहे हा प्रश्न लक्षात घेतला तर सर्वप्रथम महाराष्ट्राची विभागणी जी आहे 3 प्राकृतिक विभागामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे 5 प्रादेशिक विभागामध्ये आणि 6 प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा महाराष्ट्राला विभागण्यात आलेला आहे. मात्र त्याचप्रमाणे महाराष्ट्राची विभागणी एकूण 9 कृषी हवामान विभागात करण्यात आली आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे.